अभिजित सावंत ठरला बिग बॉस मराठीचा दुसरा फिनालँड. ग्रँड फिनालेमध्ये एंट्री घेणारे टॉप सहा स्पर्धक कोण आहेत? निक्कीसह ग्रँड फिनालेमध्ये अभिजित सावंतची एंट्री. नक्की काय घडलं? Big boss Marathi season पाच बिग बॉस मराठीच्या घरात बीबी पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी घरात खास डी जे कॅन्ट्रेक्स म्हणजेच कुणाल घोरपडेची एंट्री घेतली होती. मराठी वाजवलं पाहिजे म्हणत क्रेटेक्सने सर्व सदस्यांचं भरभरून मनोरंजन केलं. घरातील प्रत्येक सदस्यासाठी कुणालने खास गाणी वाजवली. मात्र या पार्टी दरम्यान बिग बॉसने एक मोठा ट्विस्ट सांगितला. यंदाचं पर्व प्रेक्षकांचा शंभर दिवसाऐवजी सत्तर दिवसांचा निरोप घेणार आहे. त्यामुळेच आता हा शो अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. घरात तिकीट टू फिनालेच्या टास्कमध्ये निक्कीने बाजी मारली होती. त्यामुळे ती यंदाच्या सीझनची पहिली फायनलिस्ट ठरली होती. यावेळीच निक्की म्हणाली, यंदाच्या सीझनचं पहिलं फायनलिस्ट व्हायचं हे माझं स्वप्न होतं आणि मी यापूर्वी याबद्दल कोणाला सांगितलं नव्हतं. आज मी हे सर्वांसमोर सांगते की माझं ते स्वप्न आता पूर्ण झालेलं आहे. तर निक्की पाठोपाठ प्रेक्षकांनी दिलेल्या मतानुसार गायक अभिजित सावंत यंदाचा दुसरा फायनलिस्ट ठरला आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर धनंजय पवारने ग्रँड फिनालेमध्ये एंट्री घेतली. अभिजित, धनंजय यांच्यानंतर चौथ्या क्रमांकावर जान्हवी किल्लेकरने ग्रँड फिनालेमध्ये एंट्री घेतली. तर प्रेक्षकांचा लाडका suraj chavhan यंदाचा पाचवा फायनलिस्ट ठरला आहे. यंदाच्या पर्वाच्या टॉप पाच स्पर्धकांची घोषणा झाल्यावर डी जे क्रेटेक्सने बिग बॉसच्या घराचा निरोप घेतला. टॉप पाच स्पर्धकांची घोषणा केल्यावर घरात मिडवीक एव्हिएशन पार पडलं. अंकिता आणि वर्षा बॉटम दोन स्पर्धक होत्या. शेवटी बिग बॉसने सहाव्या फायनलिस्टची नावाची घोषणा करत ankita वालावलकरचं नाव जाहीर केलं आणि वर्षा उसगावकरांचा घरातील प्रवास सदुसष्ट दिवसांनी संपला. दरम्यान आता बिग बॉस मराठीचा महाअंतिम सोहळा सहा ऑक्टोबर रोजी पार पाडणार आहे. आता या ग्रँड फिनालेमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं येणाऱ्या काळात पाहणं योग्य ठरेल.